अमोलजी, पहिली प्रतिक्रिया काय आहे? एकंदरीत तुम्हाला ईडी प्रकरणी ईडीने
हम तुम्हारे साथ हैं,
पहिली प्रतिक्रिया.
हम तुम्हारे साथ हैं,
अमोलजी, अमोलजी.
हम तुम्हारे साथ हैं,
नाही, मी जातो.
हम तुम्हारे साथ हैं.
सर, क्या कहेंगे पूछताछ के बारे में?
मैं जा रहा हूँ, आने के बाद बात करता
अरे बीजेपी हमसे डरती है, ईडी को आगे करती है.
हूँ. मी जाऊन येतो, आल्यानंतर बोलतो मी.
या ईडी कारवाई
मी आल्यानंतर बोलतो.
सर, क्या कहना चाहेंगे ईडी ने ईडी को आगे करती है, ईडी को आगे करती है,
एक व्यवस्थित सगळ्यांना
ईडी को आगे करती है.
थांबा ना एक मिनिट. एक प्रॉपर सगळ्यांना स्टेटमेंट घ्या. ईडीने तुम्हाला चौकशीला बोलवलेलं आहे. या खिचडी घोटाळा प्रकरणामध्ये तुमचा सहभाग आहे असा त्यांचा संशय आहे. काय एकंदरीत तुम्हाला म्हणायचं आहे, कारण तुमची लोकसभा निवडणुकीचे उमेदवार सुद्धा तुम्ही आहात.
मला असं वाटतं की ईडीनी समन्स बजावलेला आहे. गेल्या वेळेला पण बजावला होता, पण त्यावेळेला मी काही कारणास्तव जाऊ नव्हतो शकलो. त्यांना मी 8 आठवड्याची वेळ मागितली होती, परंतु त्यांनी 12 दिवसात मला बोलवलं आहे आणि दुसरा समन्स आलाय आणि आता मी जाणार आहे तिकडे आणि त्यांनी जे काही कागदपत्र मागितले असेल, त्यांनी त्यांना जे काही विचारायचं असेल त्याच्या प्रश्नाला उत्तर देणार आहे मी.
म्हणजे तपास यंत्रणांनी
1 कोटी 35 लाखांचं ट्रान्झॅक्शन जे कथित पद्धतीने बोललं जातंय की तुमच्या अकाउंटवरती 1 कोटी 35 लाख आले, ते खरं आहे का? त्या आरोपांमध्ये
ते आता त्यांनी सिद्ध करावं जर का तसं झालं असेल तर बोलणाऱ्या माणसाने.
काय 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 नेमकं?
मला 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 असं वाटतं हा सर्व जो प्रकार आहे तो न्यायप्रविष्ट आहे, इन्क्वायरीच्या एजन्सीच्या समोर आहे, त्यामुळे मला जास्त काही बोलता येणार नाही. मी त्यांच्याशी बोलेन.
लोकसभा निवडणुकीचे तुम्ही उमेदवार आहात, आणखी ती उमेदवारीसाठी प्रचाराचा कालावधी सुद्धा तुमचा सुरू झाला आहे आणि त्याचबरोबर ही इन्क्वायरी होते.
पण याच
काय काय म्हणाल?
मला असं वाटतं आता लोकशाहीचा चौथा स्तंभ माझ्यासमोर उभा आहे, त्यामुळे त्यांनीच ठरवावं.
एक महत्वाचा मुद्दा फक्त स्पष्ट करा.
याच प्रकरणात तुमचे सहकारी सूरज चव्हाण यांच्यावरती आठवड्याची कारवाई करण्यात आली या आधी आणि त्यानंतर तुम्हाला बोलवलंय.
एक महत्वाचा मुद्दा स्पष्ट करा. या सगळ्या विषयामध्ये काही ट्रान्झॅक्शन तुमच्याकडे तुमच्या अकाउंटला सुद्धा झाले आहे अशा प्रकारची माहिती समोर आहे.
नाही, हो, ट्रान्झॅक्शन्स आहेत ना, पण ते ट्रान्झॅक्शन्स गुन्ह्यातले आहेत की इतर काही गोष्टीतले आहेत त्याचा पण तपास व्हायला पाहिजे आणि त्या दृष्टीने
एक्झॅक्टली,
पण जे
तपास होत आहे.
मग तुमचा खुलासा तुम्ही त्याच्यावर करा.
ट्रान्झॅक्शन झाले ते नेमके कशाचे आहेत? तुमचं म्हणणं काय यावर?
मला असं वाटतं ह्या सर्व गोष्टी न्यायप्रविष्ट असल्या कारणाने मी मीडियासमोर काही जास्त बोलणार नाही. मी इन्क्वायरी एजन्सीना मी त्याचं उत्तर देईन.
तुम्ही आत्ताच एक मुद्दा स्पष्ट केलाय की लोकशाहीचा चौथा स्तंभ आहे. तुमचे मतदार असो, सर्वसामान्य महाराष्ट्रातले नागरिक असो, या सगळ्यांच्या मध्ये मध्यस्थ म्हणून मीडिया ही भूमिका बजावते. ट्रान्झॅक्शन तुमच्या अकाउंटला आहे, तुम्ही मान्य करताय. काय सांगाल त्याबद्दल? तपास यंत्रणांना तुम्ही सांगालच, पण काय सांगाल?
मला असं वाटतं एखादं फायनान्शियल इरेग्युलरिटी ज्या असतात त्या फायनान्शियल क्राईममध्ये कन्व्हर्ट होऊ नयेत, हेच माझं फक्त म्हणणं आहे. बाकी सगळं जे आहे ते ईडी ऑफिसरना मी बोलणार आहे.
पण जे पैसे तुम्ही
नाही.
आगे बढ़ो, अमोल कीर्तिकर आगे बढ़ो,
तुम्हारे साथ है.
अमोल कीर्तिकर आगे बढ़ो,
तुम्हारे साथ है.
अमोल भैया आगे बढ़ो.
थांबा थांबा, जाऊ नका, थांबा मागं. अमोलजी, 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 एक मिनिट, अमोलजी, एक मिनिट, अमोलजी, अमोलजी.
बंद करून घ्या, चला.
चला बाहेर, चला बाहेर.
मोदी हमसे डरता है, मोदी हमसे डरता है,
आगे करता है,
मोदी हमसे डरता है,
आगे करता है,
मोदी हमसे डरता है,
आगे करता है,
मोदी हमसे डरता है,
आगे करता है,
मोदी हमसे डरता है,
आगे करता है,
मोदी हमसे डरता है,
आगे करता है,
मोदी हमसे
ईडी को आगे करता है. अरे मोदी हमसे डरता है, अरे मोदी हमसे डरता है, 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 मोदी हमसे डरता है.
अमोल भैया आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
ईडी को आगे करता है.
अमोल भैया आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमोल भैया आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमोल भैया संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
अमोल भैया आगे बढ़ो, अमोल भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अमोल भैया आगे बढ़ो, अमोल भैया
हम तुम्हारे साथ हैं.
काय सांगाल, एकंदरीत जी कारवाई होते त्याबद्दल काय सांगाल?
अरे हे घाबरट बीजेपी सरकार गांडू लोकांचं सरकार आहे. हे ईडी सीडी सगळं वापरतील, पण खोट्या हे खोटेपणा करतायत आणि आता पूर्ण हिंदुस्थान दाखवून देणार आहे ह्यांना नामोनिशान तडीपार करणार आहे. उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे.
शिवसेना शिवसेना,
जिंदाबाद!
संवाद साधला. त्यांच्या खात्यावरती पैशांचा व्यवहार मान्य केला. ईडीच्या सगळ्या प्रश्नांना उत्तर देईन असं देखील ते म्हणतायत. तुम्ही घोषणाबाजी करताय, काय नेमकं सांगायचं?
कार्यकर्ता आहेत, एक लाईव्ह डायरेक्ट.